रामकृष्ण हरी. स्वागत आहे तुमच्या आपल्या पखवाज दास या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये एक असा बोल घेऊन आलो आहे ज्याला आपण कॉम्बो पॅक म्हणू शकतो. तर ज्या प्रकारे बोलाला कॉम्बो म्हटलं जाते, तर कॉम्बो म्हणजे काय, प्रत्येक ठिकाणी यूज होणार. तर आजचा जो बोल आहे, आपण या व्हिडिओमध्ये जो बोल शिकणार आहे, तर तो बोल कॉम्बो म्हणजे प्रत्येक ठिकाणी चालणार आहे. कुठे कुठे चालणार आहे, तर हरिपाठामध्ये चालणार आहे. त्याचप्रकारे भजनात वाजवा, कीर्तनात वाजवा, कीर्तनातील विठ्ठल विठ्ठल जे असतं त्यामध्ये वाजवा. अशी कोणतीच जागा नाही ज्या प्रकारे तुम्ही भारूड म्हणा, भारुडामध्ये वाजवू शकता. त्याच बोलाचा लग्गी म्हणून पण उपयोग करू शकता. तर या प्रकारे असा एकच बोल आहे, तो हरिपाठ, भारूड, कीर्तन, भजन कुठे पण वाजवू शकता. म्हणून त्या बोलाला आपण कॉम्बो म्हटलं आहे. तर बोल कसा वाजणार आहे, कुठे कुठे वाजणार आहे, मी अगोदर ते वाजून दाखवतो आहे. बोल आवडला, व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. पण शक्यतो अगोदर ऐकून घ्या बोल कुठे कुठे बसतोय, भजनात कुठे बसतोय, कीर्तनातील विठ्ठल विठ्ठलमध्ये कुठे बसतोय ते बघा. त्यानंतर व्हिडिओला लाईक करायचं आहे की नाही ते ठरवा आणि व्हिडिओ पुढे बघायचा आहे की नाही ते ठरवा. तर बोल कुठे कुठे वाजतोय मी ते वाजून दाखवतोय. अगोदर हरिपाठामध्ये कसा बसायचा आहे, कसा वाजतोय ते दाखवतोय. पण त्या अगोदर एक विनंती आहे, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन बोल तुम्हाला शिकायला मिळतील. तर बोल कसा आहे ते मी वाजून दाखवतोय. बोल मी शेवटी सांगणार आहे, कारण अगोदर तुम्ही बघून घ्या की कुठे कुठे बसतोय, मग त्यानंतर तुम्हाला पुढे व्हिडिओ बघायचा आहे की स्किप करायचा आहे ते तुम्ही ठरवा. तर मी अगोदर हरिपाठामध्ये, त्यानंतर कीर्तनातील विठ्ठल विठ्ठल, त्यानंतर चालीमध्ये कसा वाजतोय ते वाजून दाखवतोय. अगोदर आपण हरिपाठात कसा बसतोय ते दाखवतोय. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेरी वरी ठेवूनिया, तुळसी हार गळा घालून पितांबर, वाटे निरंतर हरी अमर, तुळसी सुख घालून गाजीत. तुका म्हणे नामे सर्व सुख, पापी नाशे मुख आवडे, तुळसी हार गळा घालून पितांबर, वाटे निरंतर हरी. या प्रकारे हरिपाठामध्ये वाजतोय. तर त्याच प्रकारे कीर्तनातील विठ्ठल विठ्ठल, आता तुम्ही म्हणताल त्यामध्ये कसा वाजणार आहे, तर कसा, तर मी म्हणून पण दाखवतोय आणि वाजून पण दाखवतोय. तर लक्ष द्या. विठ्ठल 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 या प्रकारे विठ्ठल विठ्ठलमध्ये वाजवायचं आहे. आता त्याच प्रकारे चालीमध्ये कसं वाजवायचं आहे ते दाखवतोय. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटे. आता या ठिकाणी तुम्ही म्हणताल भजनी ठेका नाही चालते का, पण जे कोणी नवीन शिकतंय ना त्यांच्यासाठी हा बोल आहे. तर ज्यांचा भजनी ठेका झालेला नाही त्यांनी हा बोल सुरुवातीला वाजवू शकता. तर भजनी ठेक्यामध्ये पण कसा वाजवायचा आहे ते पण मी दाखवतो. आता तुम्ही म्हणताल फक्त सुरुवातीला एकाच बोलावर चालेल का, तर तुम्ही भजनी ठेका पण ॲड करू शकता त्यामध्ये. तर कसं, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया, तुळसी हार. आता या ठिकाणी उठवणीनंतर आपण हाच बोल लग्गीमध्ये वाजवणार आहे. तर तो कसा वाजतोय बघा. तुळसी हार गळा हस्ती पीतांबर, तुळसी हार गळा हस्ती पीतांबर. या प्रकारे. तर आता म्हणून वाजवून एवढं पॉसिबल होत नाही, तर लग्गी कशी वाजते त्याच बोलाची मी वाजवून दाखवतो. या प्रकारे. या प्रकारे सगळीकडे यूज होणारा बोल आहे, त्यामुळे याला आपण कॉमन म्हटलं आहे.
आणि आपण आपल्या व्हिडिओचं जे थंबनेल असणार आहे त्याला पण कॉम्बो म्हणूनच आपण नाव दिलेलं आहे. तर त्या प्रकारे हा बोल आहे. तर बोल काय आहे, कसा आहे हे मी आता समजून सांगतोय. व्हिडिओ आवडला आहे त्यामुळेच तुम्ही इथपर्यंत आलात. तर बोल काय आहे मी ते समजून सांगतोय. आणि एक विनंती आहे, बोल ज्या प्रकारे तुम्ही यूट्यूबवरून किंवा नवीन जे बोल शिकताय कोणाकडून पण, तर ते बोल अगोदर टाळीत बसवायचे, जेणेकरून काय होतं आहे, बोल आपले टाळीत असेल तर आपल्याला वाजून द्यायला कोणी टाळीत नाही आहे. म्हणजे समजा असं आहे, जर तुमचे बोल टाळीत असेल तरच तुम्हाला भजनामध्ये वाजवायला चान्स भेटतोय. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, बोल अगोदर घेतल्यावर डायरेक्टली पखवाजवर प्रॅक्टिस नाही करायची, तर अगोदर बोल टाळीमध्ये बसवायचा आहे. सिंगल टाळीत बसवा किंवा तीन टाळीत बसवा. ज्या प्रकारे आपण 1 2 3 4 टाळी बसवतो त्या प्रकारे टाळीत बसवा आणि मगच पखवाजवर प्रॅक्टिस करा, जेणेकरून एकदम परफेक्ट बोल टाळीमध्ये बसल्यावर भजनात वगैरे वाजवायला काही प्रॉब्लेम येणार नाही. तर आपण आपल्या आता बोल काय आहे ते सांगतोय मी. तर बोल असा आहे, धा धिट धागे तिट, धा तिट तागे तिट, या प्रकारे बोल आहे. तर स्क्रीनवर अक्षर पण येऊन जातील. तर बोल आहे धा धिट धागे तिट, धा तिट तागे तिट. बोल अगोदर टाळीत कसा बसवायचा आहे, धा धिट धागे तिट, धा तिट तागे तिट, या प्रकारे हरिपाठात बसवू शकतो. आता तीन टाळीत बसवला तर कीर्तनात भजनात वगैरे तिथे फास्टमध्ये uthavni लग्गी म्हणून त्याचा वापर करण्यासाठी तीन टाळीत बसवावं लागेल. तर तीन टाळीत कसा वाजवायचा आहे, धा धिट धागे तिट, धा तिट तागे तिट, धा धिट धागे तिट, धा तिट तागे तिट, या प्रकारे. मग जेणेकरून लगीत वाजणार आहे कसा, या प्रकारे. तर अक्षर कसे मी अक्षर समजून सांगतोय. तर अक्षर आहे धा धिट सोबत इकडे ग आणि इकडे दोन बोटाने ती, त्याचं धी ट, धा धिट धागे तिट, धा गे ती ट, धा धिट धागे तिट, धा तिट धा ती. आता सिंगल ती हा, ती ट, धा तिट, सेकंड लाईन धा तिट, ता गे तिट, ता, ता थापीवर घ्यायचं आहे. ज्यावेळी थापीवर वाजवणार त्यावेळी थापीवर ता घ्यायचा आहे. ता गे ती ट, धा धिट धागे तिट, धा तिट तागे तिट. आता लग्गीच्या ऐवजी uthavni थापीवर सुद्धा वाजवू शकता. तर कसं, या प्रकारे uthavni थापीवर वाजवायचं आहे. आणि त्याच प्रकारे लग्गीवर वाजवायचं आहे. तर लग्गीवर कसं वाजवायचं आहे, फक्त चाटीवरच वाजवायचं आहे, ती या प्रकारे नाही वाजवायचं, चाटीवरच वाजवायचं आहे. तर मी समजावून सांगतोय. धा धिट धा ती ट धा गे ती ट, सगळं चाटीवरच या. धा धिट धागे तिट धा ती ट ता गे ती ट, धा धिट धागे तिट धा तिट तागे तिट. हा या प्रकारे वाजवायचं आहे. आणि जेवढी प्रॅक्टिस असेल तेवढा या बोलाचा उपयोग होणार आहे, सगळीकडे जास्तीत जास्त उपयोग होणार आहे. आता भारुडाचा विषय आला, तुम्ही म्हणताल भारूड विसरलं ते काय, तर भारुडामध्ये कसं वाजवायचं, ज्या प्रकारे भानुदास एकनाथ म्हटलं जातं भारुडामध्ये, तर त्यासाठी पण हा बोल यूज करा, म्हणजे उपयुक्त आहेच त्यासाठी. तर कसं म्हणतात ते, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, या प्रकारे सगळीकडे यूज होणारा बोल होता, म्हणून आपण या बोलाला कॉम्बो म्हटलंय. तर या प्रकारे हा बोल आहे, नक्की ट्राय करा आणि बोल कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि आपल्या चॅनल नवीन आहे त्यामुळे चॅनलला सपोर्ट करा, जास्तीत जास्त नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आजचा व्हिडिओ कसा झाला आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एकदा बोल ट्राय करून बघा, सगळीकडे यूज होणारा बोल आहे, एकदम छान बोल आहे. तर सर्वांना रामकृष्ण हरी, धन्यवाद.